ट्रायकोडर्मा टरबूज खरबूज पिकाला कधी दिले गेले पाहिजे, का दिले गेले पाहिजे आणि कशाबरोबर दिले गेले पाहिजे? नमस्कार, माझं नाव राजेंद्र पाटील. मागील वीस वर्षापासून मी कृषी क्षेत्राशी निगडीत आहे आणि आत्तापर्यंत पंचवीस हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसंबंधी समस्या सोडवण्यास मदत करत आहे. ट्रायकोडर्मा कधीही टरबूज खरबूज पिकाला सुरुवाती अवस्थेत दिलं गेलं पाहिजे. सुरुवाती अवस्थेत का दिलं गेलं पाहिजे? ज्यावेळेस ट्रायकोडर्मा आपण टरबूज खरबूज पिकाला सुरुवातीच्या अवस्थेत देऊ त्यावेळेस ते टरबूज खरबूज पिकाच्या मुळाभोवती, झाडाभोवती एक प्रकारची डिफेन्स सिस्टीम तयार करतं, एक तऱ्हेची संरक्षक प्रणाली तयार करतं. सुरुवातीच्या अवस्थेत ट्रायकोडर्मा दिल्यामुळे ट्रायकोडर्मा झाडाच्या मुळाच्या आजूबाजू एक प्रकारचं लेअर तयार करतं. त्याच्यामुळे कुठलीही हानिकारक बुरशी, हानिकारक बुरशी म्हणजे तुमची पिथियम असो, फायटोप्थोरा असो, डॅम्पिंग ऑफ असो, रायझोक्टोनिया असो किंवा स्क्लोरोशिया असो, ही कुठलीही बुरशी ज्यावेळेस झाडाच्या मुळापर्यंत येते त्यावेळेस त्याला सर्वात पहिलं ट्रायकोडर्माशी फेस करावं लागतं. त्याच्यामुळे त्यांना ट्रायकोडर्मामुळे ती बुरशीचा त्या झाडावर अटॅक होऊ शकत नाही. त्यामुळे ट्रायकोडर्मा मुळावर आणि मुळाच्या आतमध्ये राहून झाडाचं एक प्रकारे संरक्षण करत असते, झाडाची डिफेन्स सिस्टीम मजबूत करत असते. दुसरं, ट्रायकोडर्मा ज्यावेळेस सुरुवातीला दिल्यामुळे काय होईल, ट्रायकोडर्मा जी काही बुरशीचे स्पोर्स आहे ते ज्या पण ठिकाणून आले म्हणजे त्या स्पोरांजियाला पूर्ण डिस्ट्रॉय करायचं काम करतं. जी पण हार्मफुल फंगस आहे त्या हार्मफुल फंगसच्या आतमध्ये जाऊन त्यावर उपजीविका करण्याचं काम ट्रायकोडर्मा फंगस करत असतो, ज्याला आपण इंग्लिशमध्ये मायकोपॅराटिस पॅरासिटिझम म्हणतो. तिसरी गोष्ट, ट्रायकोडर्मा झाडाच्या अंगी एक फेरस आणि फॉस्फरसची उपलब्धता पण वाढवण्याचं काम करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं चौथं, ट्रायकोडर्मा हर्जानियमच्या काही स्पेसीज आहे ज्या पिकावर निमॅटोड येतात, त्या निमॅटोडला कंट्रोल करण्यासाठी सुद्धा उपयोगी असतं. अशा प्रकारे तीन ते चार प्रकारे ट्रायकोडर्मा हे पिकाचं संरक्षण करत असतं. तर ट्रायकोडर्मा कशाबरोबर दिलं गेलं पाहिजे? तर ट्रायकोडर्मा ज्यावेळेस तुम्ही देणार, सुरुवातीला देणार, दर दहा दहा दिवसांनी ट्रायकोडर्माचा आपल्याला टरबूज आणि खरबूज पिकांवर वापर करायचा आहे. सुरुवातीला ट्रायकोडर्मा देताना ट्रायकोडर्माबरोबर आपण जिवंत जीवामृतचा वापर करायचा आहे. ट्रायकोडर्मा एकरी एक लिटर वापरायचं आहे. त्याच्याबरोबर आपण जिवंत जीवामृत तयार करताना दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो ताजं शेण घ्यायचं आहे, पाच लिटर कच्चं दूध घ्यायचं आहे, त्याच्यानंतर चार किलो गूळ घ्यायचा आहे, एक किलो डेक्स्ट्रोज पावडर घ्यायची आहे आणि पंधरा अंडी घ्यायची आहे. नंतर दहा दिवसांनी ज्यावेळेस आपण ट्रायकोडर्माचा वापर करणार त्यावेळेस आपल्याला बॅसिलस वापरायचं आहे एकदा आणि एकदा आपल्याला पॅसिलोमायसिसचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे आपण ट्रायकोडर्माचा वापर तीन वेळेस, तिन्ही वेळेस जिवंत जीवामृत बरोबर एका वेळेस सुडोमोनस, एकाबरोबर एका वेळेस बॅसिलस आणि एका वेळेस पॅसिलोमायसिस याचा वापर केला तर जी पण टरबूज आणि खरबूजवर येणारी मर असो, मग ती तुमची सडन विल्ट असो किंवा कुठलंही डॅम्पिंग ऑफ असो किंवा गमोसिस असो, ह्या प्रकारच्या बुरशीमुळे येणाऱ्या ज्या पण समस्या आहेत त्या दूर करायच्या असतील तर आपल्याला अशा पद्धतीने ट्रायकोडर्माचा वापर टरबूज आणि खरबूज पिकावर करायचा आहे. ओके, धन्यवाद.